नमस्कार, आपण शिकणार आहोत सव्वीस चा पाढा. चला तर मग शिकूया. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुणे बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चोक एकशे चार, सव्वीस पंचे एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन्न, सव्वीस साते एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुणे बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चोक एकशे चार, सव्वीस पंचे एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन्न, सव्वीस साते एकशे ब्याऐंशी, सव्वीस आठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.